जालना महापालिका आयुक्त यांनी शहरातील मोकाट फिरणाऱ्या जनावरांच्या मालकांना इशारा दिला आहे. मोकाट जनावरांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या सर्व बाबी लक्षात घेता महापालिका आयुक्त संतोष खांडेकर सध्या ॲक्शन मोडवरती आले.
मोकाट जनावरे रस्त्यावर उभे राहतात, तर नागरिकांना काय आव्हान आणि काय कारवाई करणार आपण ते?
म्हणजे खरं तर आपल्याकडे खूपच मोठी समस्या आहे मोकाट जनावरांची. आपण प्रयत्न केला त्याबाबत आणि आपले कोंडवाडे जे जुने होते ते जुने कोंडवाडे दुरुस्त करून त्या ठिकाणी पन्नास जनावरांसाठी व्यवस्था करण्यासाठी आपल्याला चाळीस पंचेचाळीस लाखाचा निधी गेल्या डी पी डी सीमध्ये मंजूर झाला, त्याचं टेंडर झाले आणि कामही सुरू आहे. एक दोन महिन्यामध्ये आपला कोंडवाडा पूर्ण होतो आहे आणि दोन महिन्यानंतर आपण जे कोणी ह्या भटक्या भटकी जनावरं म्हणता येणार नाहीत, कारण ह्या प्रत्येक जनावरांनाच मालक आहे, परंतु ते सवयीप्रमाणे लोकं काय करतायत की ते सकाळी सोडून द्यायचं आणि संध्याकाळी घरी जनावर यायचं आणि दिवसभर रस्त्यात फिरणार, अशा पद्धतीमुळं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं जे मालक आहेत ह्या जनावरांचे ते वागत आहेत. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक, शहरातले गोठे जे बाहेर नेण्याची आवश्यकता आहे की त्याच्यामुळे पूर्ण शहरामध्ये अस्वच्छता पसरते, आणि दुसरं ही मोकाट जनावरांच्या संदर्भाची कारवाई. आता यातला एक भाग जो आहे मोकाट जनावरांचा तो आम्ही मार्गी लावला आहे आमच्या पद्धतीनं, हे त्यासाठी कोंडवाड्याची व्यवस्था आम्ही दोन महिन्यामध्ये पूर्ण करतो आहे. आणि ह्या दोन महिन्यामध्ये माझी नागरिकांना सूचना आहे की आपण आपल्या जनावरांसाठीची स्वतःची व्यवस्था करावी. ज्यांच्याकडे जागा नसेल त्यांनी जनावरं पाळणं बंद करावं. अनावश्यकरित्या इतरांना त्रास होईल आणि शहरामध्ये वेगळे प्रश्न निर्माण होतील अशा पद्धतीने कुणीही वागणूक करू नका. आम्ही दोन महिन्यानंतर जर जनावरं सापडली मोकाटपणे रस्त्यात फिरताना तर ते आम्ही कोंडवाड्यामध्ये आणू आणि परत देण्याची आम्ही कोणतीही तरतूद ठेवणार नाही. त्यामुळं या जनावरांच्या मालकांना माझी विनंती आहे की दोन महिन्यामध्ये आपण काहीही करून यासाठीची व्यवस्था करा आणि आजपासूनच त्यांना रस्त्यावर जाणार नाहीत हे बघा. हे काय कुणी सांगावं, आपल्याला अशा पद्धतीनं वर्तन करणं चुकीचं आहे. आता आम्ही याच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करतो एवढं निश्चित आहे.
अ, सा.